तेव्हा राजा कसं गेला असेल म्हणालो.
एवढं स्लो जाते.
एवढं एवढं स्पीड नेले ना, चक्र जास्त चक्कर येते ना, रनिंग कसं वाढीत आहे त्याच्यानं विचारले माहिती
नाही, तुम्ही आलायत म्हणून विचारलं मी. फर्स्ट टाइम.
एवढा स्लो आहे येताना असंच.
आणि माहिती विचारली. आमचे माणसं दोन बीपीचे आहेत, बीपीचं पडलं, शुगरचं चक्कर येऊन खाली पडणार.
फास्ट नेल्यावर चक्कर येते. हा,
पण
कानावरती प्रेशर त्याच्यामुळे फास्ट फास्ट नेत नाही.
लगेच जाणवतं.
ज्याला बीपी शुगर आहे त्यानं थोडंसं
हम्म.
काहीतरी फास्ट असेल, आपल्याला समजत नसेल हे.
हे फास्ट आहे, पण हे किती स्पीड आहे म्हणजे दहा
आपण याच्यात बसल्यामुळे आपल्याला समजणार गेलंय.
पण याचं हे किती आहे फक्त बाराशे
म्हणजे धावल्या का ते आपण दहाच्या स्पीडने धावतो.
किती मीटर आहे? तीनशे वीस आहे काय?
काय सातशे सातशे साठ काहीतरी आहे वाटतं.
तीन सातशे वीस मीटर आहे काय? हा, सातशे साठ मीटर.
का कानावरती प्रेशर येतो लगेच जाणवत. ते मला जाणवतं ॲक्च्युली, कारण मी पठारावर राहतो आणि मुंबईत आलं ना लगेच.
हा,
नुसते गेले बघा.
ते आपल्याला येऊ जसं व्हायला आपल्याला कळलं नाही ना त्याला याचे याला खूप सुविधा ते वाटत जरी रुकलं तर तिसऱ्या याला तयार आहे त्याची माणसं याच होती.
प्रेशर वाढतो काय? नाही, आता फास्ट काय झालं माहितीये का, खालची माणसं भरत नाहीत, त्यामुळे दंदन दंदन चाललंय.
हा, त्याच्यामुळे हा ना हा तिकडचे ते पाच वाजता बंद केला ना त्यांनी.
हा नाही,
पाच वाजता तिथपासून पटापट यायला लागले बघा.
हा हा
अहो दोन्ही खाली नाही आली ती, त्याच्यानं फास्ट चालले आपण.
हम्म.
काय ते मला भेट तिकीटच देत नव्हते.
तुम्हाला येताना भीती वाटली का थोडी अशोकवाडीत?
हम्म.
अरे वा, सुरुवातीला कशी वाटली, जिथं आलतो आलंही वाटली,
<laughs> मला मला काहीच वाटलं नाही.
जसं खाली आलं तसं
हा,
आताही बघ आम्ही तिकडे तोंड करून का बसल्या नाही, मग हुशार आहे इकडं बघायला, तिथं दगड बघायला आम्ही खड्डा बघत ना आले. हे म्हणले आणि कानात कंटाळे बसाले व हवे ना.
नाही, तसं काय एवढं फास्ट नाही, मला वाटतं फास्ट असेल.
नाही नाही, एवढं फास्ट नाही हो. फास्ट कसं नाही येईल त्याला?
आता मी वाटणं आलंय, आता गेलं भिवून मरून, आता लई खाली आले, आता जवळ आले.
फास्ट आहे नाही आपल्याला इथं वाटणार गेलंय, पण जे खाली थांबणारे लोक आहेत ना, पण त्यांना दिसेल ते
हे आता जवळ येईल ना मग तुम्हाला.
लईला फास्ट आहे बरं, रनिंग आहे.
किती फास्ट.
ते आपल्या ह्याच्या पलीकडनं गेलं का शेजारी?
ते गेलं ना वर.
आता ते खाली उतरलं, ते गेलो वरी.
चला, आपलं बी सुरू झालं खाली उतरायला.
आता आपण का ए इकडे घे या झाडाला.
हा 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 पोचले आवडा आहे की नाही?
राय
आता जीवा जीव आलं.
ए, व्हिडिओ शूटिंग केली का इथं?
आता आता मी येत नाही, वानेरच झाले झाडा.
मी हाय इकडं.
आपण तर माणसं अरे वा, आखरी प्लेन शूटिंग झाली बघा आपली आता या बारी.
वानर, नवीन नवीन वानर पाच सहा महिने इकडे आलेच नसतील. हा,
बस तू गचूकर घ्या आता, या रोप येते घेऊन टाक ना.
हम्म.
आतली हा आल्या कुठं? ओ, आता या गडाची घे, गडाची घे, गडाची घे पटकन तिकडे महत्वाची घे.
गडांचा राजा, राजांचा गड किल्ले रायगड. धन्यवाद.
पाठवलं पाठवलं बाय.
हाय.